तोड मजुराचा दाता आणि नेता बनेल. तारीख कोणती होती? माझ्या साहेबाचा गुणगान गाण्यात 20 वर्ष घालवलेले आहेत मी. ती तारीख होती 12 तारखेला गावागावामध्ये शाहिराचा साहेबाच्या वाढदिवसाला कार्यक्रम. परंतु हे मला कार्यक्रम आता करवत नाही, माझे देव माझ्यात नाही. परंतु ही महाराष्ट्राची रणरागिणी ताईच्या पाठीशी हा समाज आणि हा महाराष्ट्र. साहेबाचं नाव जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोवर तेव्हाच राहणार आहे. हा वाघ कुठे जन्मला, हा वाघ कुठे जन्मला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. डिसेंबरच्या 12 तारखेला, ऐका 12व्या महिन्याला, 1949 साला, बीड जिल्हा परळी तालुक्याला, नात्रे छोट्याशा गावाला, नात्रे छोट्याशा गावाला, मुंडे घरी वाघ जन्मला, वाघ जन्मला जिराजी, वाघ जन्मला जिराजी, वाघ जन्मला जिराजी. आई लिंबाई मुजरा माझा तुमच्या चरणाला, तुमच्या चरणाला, तुमच्या चरणाला. वाघाचा हा वाघ मुंडे, वाघाचा हा वाघ तुमच्या पोटी जन्मला. जी जी रे जिराजी, जी जी रे जिराजी. माझ्या साहेबाचं हे महाराष्ट्र गुणगान गातोय, परंतु ताईला वेळ नसल्यामुळे संपूर्ण पोवाडा मी सादर करू शकत नाही. म्हणून साहेबांना काय केलेलं आहे? संघर्ष यात्रा काढली, जनतेची मने जोडली. संघर्ष यात्रा काढली, जनतेची मने जोडली, अन्यायाला वाचा फोडली, वाचा फोडली जिराजी, वाचा फोडली जिराजी, वाचा फोडली जिराजी. ऊसतोड मजुराचा नेता, आमचा नायक, आमच्या देव्हाऱ्यातील देव गोपीनाथ मुंडे आमच्या हृदयामध्ये आज पण आहेत आणि सतत राहणार आहेत. रणरागिणी वाघिणीचे, पंकजा ताईचे, प्रीतम ताईचे, प्रीतम ताईचे, प्रीतम ताईचे अभिनंदन करतो ताई. साहेबानंतर तुम्ही आमचा वैभव झालेला आहे. तुमच्याकडे बघितला तर आम्ही साहेबात बघितला असतो आणि साहेब तुमच्यात आम्हाला दिसतो. म्हणून साहेबाच्या बहुमोल वाघिणी, साहेबाच्या बहुमोल वाघिणी, साहेबाच्या बहुल वाघिणी, बहुमोल वाघिणी, पंकजा ताई आणि प्रीतम ताई जनसागरात जाऊन घुसल्या, जनसागरात जाऊन घुसल्या, दुःखी जनतेच्या अश्रू पुसल्या, दुःखी जनतेच्या अश्रू पुसल्या, जनतेच्या हृदयात बसल्या जी जी जी, जनतेच्या हृदयात बसल्या जी जी जी, जनतेच्या हृदयात बसल्या जी जी जी. लेकी आशे मुंडे साहेबाच्या, लेकी आशे मुंडे साहेबाच्या, भावी मुख्यमंत्री या महाराष्ट्राच्या.
ही वाघीण महाराष्ट्राची मुख्यमंत्री होणार आहे. म्हणून आज संध्याकाळचा शिरोळा कार्यक्रम जिल्हा परिषदचे अध्यक्ष संतोषदादा हंगे आणि भगवान गदायांतर्फे होत आहे. शाहिरानं साज चढविला, पूर्ण करून शाहीचा झाला, उत्तेजन देतो मावळ्याला, आज गाईल लोक त्याला. शाहीर खरं ते गातो भवाळ्याला, गातो भवाळ्याला जिरा
गातो पवाड्याला जिरा गातो पवाड्याला जिरा.
महाराष्ट्राची वाघीण आली,
आज
महाराष्ट्राची वाघीण आली.
12 डिसेंबर आहे आणि दर 12 डिसेंबरला आपण जिथे आता बसलात त्याच्या मागच्या पटांगणामध्ये आपण मोठी सभा घेतो आणि या मोठ्या सभेमध्ये मोठे मोठे नेते, मोठे मोठे वक्ते, मोठे मोठे विचार व्यक्त करणारे लोक आपल्याकडे आले. अगदी अमितभाई शहांच्या हस्ते या गोपीनाथ गडाचं लोकार्पण झालं. तर अमितभाई शहापासून मुख्यमंत्री, मंत्री, आदरणीय दोनही छत्रपती, वेगवेगळे नेते, केंद्रातले, राज्यातले सर्वजण इथे येऊन आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतले. आजही आमच्या मंचावर आमदार नरेंद्रजी पवार आहेत, आमदार लक्ष्मण अण्णा आहेत, आमदार राजेशजी आहेत, आमचे माजी आमदार नाना नवले आहेत, आमच्या राधाताई आहेत, आमदार नमिता मुंदडा आहेत, खासदार प्रीतमताई आहेत, आमदार मोनिकाताई आहेत. तुम्ही दिलेली साडी घातली मोनिकाताई आज. <laughs> आणि आमचे फुलचंद काका आहेत, आमचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत, आमचे जय हरी, आमचे मुरकुटे महाराज आमचे आमदार होते, एकदम चांगलं काम केले, आता परत होणार आहेत आमदार. आणि अक्षय मुंदडा माझे बंधू, राहुल केंद्रे माझे बंधू, प्रदेशाच्या श्रीनिवास मुंडे, रत्नाकर गुट्टे, आमचे मोहनदादा जगताप, मंचावर उपस्थित प्रदेशाच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा उमाताई खापरे आल्या आहेत, तुषार राठोड आमदार आले आहेत, आमचे महादेवराव जानकर कुठे गेले? आमदार सुरेश धस यांचं जस्ट आगमन झालं आताच. आमचे भाऊ कुठे गेले रे? महादेवराव जानकर, महादेवराव जानकर दर्शन करून गेले. सभा नसल्यामुळे सगळे दर्शन करून गेले. आणि सभा घ्यायची नसेल आणि सभा घ्यावी लागेल हेच लोकनाथाचा वारसा आहे. खरं तर आज कीर्तन, भजन, भारूड असं होतं. हे जे इथे जमलेले सगळे मान्यवर आहेत, लक्ष्मणांना ऊन खावं लागले आपल्या सगळ्यांना, पण हे सगळे जे इथे हे आमचे गुरु आहेत, आम्हाला शाळेत शिकवलंय, बळवंत सर इथे आहेत. आणि हे आमचे जे कलाकार मंडळी ही सगळी इकडचीच आहेत. शांत बसा थोडं.
त्यांना बघू दे रे बेटा, राजेश तू खाली बस. हे जे सगळी मंडळी तिथली आज लोकल मंडळी आणि ह्यांना मुंडे साहेबांवरचं प्रेम व्यक्त करायची संधी म्हणून आमचा हा कार्यक्रम होता. आजचा दिवस 12 डिसेंबरचा दिवस, याच्यावर भारूड आत्ता सांगितलं, याच्यावर पोवाडा सांगितला. गोपीनाथ मुंडेंचा जन्म कधी झाला हे त्यांनाही माहित नाही. 12 डिसेंबर त्यांच्या वाढदिवस लागलेला आहे. मी आजी आमच्या लिंबाबाईला विचारायचं, तो दिवस कोणता होता ज्या दिवशी मुंडे साहेब जन्मले आणि कसा होता? तर भरत काळे बसलेत, आमचे विजय भाऊ बसलेत समोर. तो दिवस कसा होता आमची लिंबाबाई आजी सांगायची, त्या दिवशी त्रिपुराई पौर्णिमा होती आणि तो दिवस वेगळा होता. मुंडे साहेबांच्या मृत्यूनंतर अनेक न्यूज चॅनलवाले गावात जाऊन सगळ्यांचे इंटरव्ह्यू घ्यायचे आणि विचारायचे तो दिवस कसा होता. गरीबाच्या घरी गरीबाचा काम करणारा राजा जन्मणारा तो दिवस त्यांच्यासाठी होता, म्हणून हे पोवाडे भारूड रचतात. त्यांना त्यांच्या नेत्याचं आम्हाला आमच्या पित्याचं कौतुक असणं ठीक आहे, पण जेव्हा ते कौतुक माझ्याकडे वळलं मी माईक हातात घेतला, म्हणलं नको रे बाबा, माझं कौतुक करू नका, हा दिवस माझा नाही. आजचा दिवस हा समर्पित केलेला आहे सेवेसाठी, सेवा यज्ञासाठी. संकल्प आम्ही सेवेचा घेतलेला आहे. मी म्हटलं गोपीनाथ गडावर आतापर्यंत देशाचे राज्याचे सर्व मान्यवर नेते येऊन गेले, स्वतः मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे येऊन गेले, भुजबळ साहेब येऊन गेले, आता जयंत पाटील येऊन गेले. म्हणजे पक्षाचा कुठलाही भेद नाही, कोणताही पक्षाचा नेता या परिसरात आलो तर गोपीनाथ मुंडे साहेबांच्या समाधीला दर्शन घेतो. हे संबंध सगळ्या पक्षाशी, सगळ्या विचाराशी, सगळ्या जातीशी, सगळ्या धर्माशी मुंडे साहेबांनी निर्माण केलेले आहेत. हा त्यांचा वसा आणि वारसा पुढे चालवण्यासाठी आज 12 डिसेंबरचा कार्यक्रम आहे. मी म्हटलं दरवर्षी गोपीनाथ गडावर नेते येतात, सगळ्या महाराष्ट्रातल्या मान्यवर गोपीनाथ गडावर येतात, गरीबात गरीब, फटक्यात फटका माणूस पासून ते मोठ्यात मोठ्या नेत्यापर्यंत येतो. आज आपण गोपीनाथ गड हा गावागावात नेऊ म्हणून आजचा कार्यक्रम वेगळा आहे. आज मी लोकांना म्हणलं तुम्ही मला येऊ नका, माझ्याबरोबर फोटो काढला, मी काही आलो हे सांगायची गरज नाही. आज गोपीनाथ गडावर तुम्ही यायची आवश्यकता नाही. गोपीनाथ आपल्या नात्यातला दुवा गोपीनाथ मुंडे आहे. गोपीनाथ मुंडेंच्या विचाराची प्रतारणा ज्या दिवशी पंकजा मुंडे करेल ना, या मंचावर तुम्ही मला उभा राहू देणार नाही याचा मला विश्वास. आणि म्हणून मुंडे साहेबांच्या विचाराची प्रतारणा न करणारं काम करायचंय. सत्तेच्या खुर्चीवर विराजमान होऊनही पाहिलं, पराभवही पचवला, विरोधी पक्षाच्या बाकावरही बसून पाहिलं, राज्यात फिरून पाहिलं, देशात फिरून पाहिलं, फक्त सगळ्यात मोठं वैभव आणि सगळ्यात मोठी संपत्ती ही म्हणजे मुंडे साहेबांचा वारसा आणि मुंडे साहेबांचा वसा, हे माझं स्पष्ट मत झालेलं आहे. आणि ह्याचा आनंद मला आज कोणी 50,000ची पैठणी जरी नेसवली तरी मला तोच आनंद आहे. आणि आम्हाला कोणी 500 रुपयाची एखाद्याने साडी चोळी दिली तरी तोच आनंद आहे. एखाद्याच्या भावनेचा मान ठेवणं, एखाद्याचा सन्मान करणं, फाटक्या माणसासमोर सुद्धा नतमस्तक होणं हे मुंडे साहेबांचे संस्कार आहेत. आणि त्यामुळे आमच्याकडे तो भेदभाव तर बाटल्या रक्त घ्या, तुम्ही पण द्या, किती द्यायचं सांगा. रक्त देऊन आलात, वा वा. आणि म्हणून आज रक्तदान शिबिर आपण केलं. आणि सगळ्यात मोठ्याचं म्हणजे आम्ही वॅक्सिनेशनचं काम करतोय. मी तुम्हा सर्वांना, आदरणीय सुरेशजी धस पण आलेत, मी तुम्हा सर्वांना, कारण ऊसतोड कामगार खूप मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे आहेत, मोनिका ताई तुमच्याकडे फार मोठ्या प्रमाणात, तुषार राठोडांना मी सांगितलं तुम्ही भटक्या विमुक्त आघाडीतून हा कार्यक्रम घ्या नरेंद्रजी, मोठ्या तुमच्याकडच्या गरीब मजुरांना वॅक्सिनेशनसाठी आपला कार्यकर्ता उभा राहायला पाहिजे. आज आमच्या कारखान्याच्या प्रत्येक मोडी टाकण्यावर ऊसतोड कामगार बसून येतात, बैलगाडीवर बसून येतात, ट्रॅक्टरवर बसून येतात, ट्रकवर बसून येतात. त्यांना वॅक्सिनेशन करण्यासाठी आम्ही इथे कॅम्प लावायला सरकारला विनंती केली की आम्ही पूर्णपणे सहकार्य करू. आज मी उसाच्या फडामध्ये वॅक्सिन घेऊन चाललेली आहे, त्या लोकांपर्यंत वॅक्सिन पोहोचवणं जबाबदारी. 47% लोकांना वॅक्सिनेशन झालेलं आहे, बाकीच्या लोकांना वॅक्सिन द्यायचं नाही तो पुन्हा ओमेक्रॉन येते, टोमेक्रॉन येते, रोज नवीन व्हायरस येते, रोज आपण मास्क घालायलो पुन्हा काढायलो घालायलो. आता मी तर तुमच्या भरोश्यावर घातला नाही बाबा, तुम्हीच बघा सांभाळून घ्या. कारण हे सर्व जर आपल्याला लोकांना सहकार्य करायचं तर हे करायला पाहिजे. मी किती मोठ्या कमानी लावल्या, मी किती मोठ्या रांगोळ्या काढल्या, मी किती मोठे कटआउट लावले आणि किती करोडाच्या जाहिराती दिल्या, गरीबाला काय मिळणार आहे हो? माझ्या हातात काय ते मी केलं पाहिजे. मला लोक म्हणले तुम्ही कसे पुरणार आहेत, तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचणार आहेत, माझा खिसा केवढा लहान आहे, खिसा तर नाहीच आहे म्हणा, माझी झोळी केवढी लहान आहे, माझी ओटी केवढी लहान आहे, माझा पदर केवढा लहान, पण मी एवढ्या लोकांपर्यंत कशी पोहोचू? तर माझा लोकसंग्रह एवढा मोठा आहे. प्रेम करणारे आणि मुंडे साहेबांच्यावर प्रेम करणारे लोक, एवढा मोठा लोकसंग्रह, प्रत्येकाने एका माणसाची जरी सेवा केली तर आज लाखो लोकांची सेवा महाराष्ट्रामध्ये होईल. आणि म्हणून म्हटलं की गोपीनाथ गड ही वास्तू नाहीये किंवा वस्तू देखील नाही, हा एक विचार आहे. आणि तो विचार फक्त परळीमध्ये पांगरीमध्ये नाही सीमित आहे, तो प्रत्येक शेतात, कुडात, प्रत्येक गावात, वस्तीत, दरी दरी खोऱ्यात गेला पाहिजे. आणि म्हणून आज मी आव्हान केलंय माझ्या मीडियाच्या बाजू एक कौतुक म्हणून, एक पावती म्हणून एक फोटो टाकावा. काय हॅशटॅग आहे आपला संकेत? नक्कीच तुम्हाला आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. कितीही वैभव, 2 कोटीची गाडी दिली, मोठा महाल बांधला, फार्म हाऊस बांधले लोकांनी, काही केलं असेल, पण त्यांना ते सुख मिळणार नाही. गरीबाच्या डब्यातले 2 घास भाकरीचे खाल्ले ना, त्याच्या एवढं गोड काहीच लागणार नाही.
आणि हे कोणीतरी करायला पाहिजे, हे कोणीतरी करायला पाहिजे. राजकारणामध्ये भव्यता, दिव्यता, काम करतो आम्ही, आम्ही स्वतःच्या मिरवणुका काढतो, जेसीबी दाखव, तेवढंच खाली उतरलं पाहिजे, तेवढंच गरिबांमध्ये वावरलं पाहिजे, तेवढंच एकदम गरिबांपर्यंत करून सेवा करून आपण त्यांचे पांग फेडले पाहिजे. आणि म्हणून आज त्यांचे पांग फेडण्यासाठी मी जात आहे. मी आता रक्तदान करण्यासाठी जात आहे. कृपा करून रक्तदान करताना गर्दी करू नका, नाही तर मी रक्तदान करताना मलाच गुदमरून टाकतात. जरा लांब राहून बघा, सगळेजण रक्तदान करा. आणि या कार्यक्रमाची शोभा ही एक संघर्ष वाचायला कुठे वेळ आहे भाऊ? आणि आपल्या सर्वांना मी इथे आल्याबद्दल आणि तुम्हाला मुद्दाहून उन्हात बसवलं आज, आणि मी पण उन्हात आहे. आता कष्टकऱ्यांवर दिवस घालवायचा म्हणल्यावर तुम्हाला काय दोन ह्याचा मी मंडप लावू आणि मग थंडगार, हे कष्टाची सुरुवात इथून आहे. दोन चार काळ होईल, हातपाय तोंड थोडंसं घरी जाईपर्यंत. पण तुम्ही इथे आलात, माझे ताकद वाढवली, माझ्या कार्यक्रमामध्ये योगदान दिलं, त्याच्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार. आता मी उद्याच्या पडावर जाणार आहे, तुम्ही आपापल्या घरात जावा आणि हे सेवाचं काम करून मला त्याची पावती जरूर पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.